नमस्कार, मी Doctor Meghashree Girish Deshmukh, ShushrushaHospital ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, नांदेडतून. आपल्यासमोर हे कपल आहे, त्यांना पाच वर्षांनी प्रेग्नन्सी राहिली आहे आणि एक गोंडस बाळ जन्माला आलंय. त्यांचा काय अभिप्राय आहे बाळाच्या बाबतीत आणि ट्रीटमेंटच्या बाबतीत, तुम्ही आपण ऐकूया त्यांच्याच तोंडून. अं, आणि मी धन्यवाद देते देवाचे की नॉर्मल बाळ जन्मणं पण फार महत्वाचं असते आजकाल आणि हे नॉर्मल बाळ जन्मणं म्हणजे त्यांची मागच्या जन्माची पुण्याई असं समजा. हा, न- पुढचा अभिप्राय त्यांच्याकडनं घ्यावा.
लग्नाला चार वर्ष झाली होती. अं, बाळ काही राहत नव्हतं काही कारणाने. अं, हिला पीसीओएसचा त्रास होता. माझे स्पर्म काउंट चांगले होते, पण सिमेन अनालिसिस नंतर कळलं की त्याला स्पीड नव्हती. अं, हा प्रॉब्लेम होता तो आम्हाला मॅडमकडे आल्यानंतर कळलं. सहज एक वृ- वृत्तपत्रात त्या- यांचं एक पॉम्पलेट आले होतं. सहज दाखवायचं, सेकंड ओपिनियन घ्यायचं म्हणून आम्ही आलो. इथली ट्रीटमेंट आवडली. प्रथम आम्ही लॅप्रोस्कॉपी या प्रोसेसमधून गेलोय. अं, त्याच्यानंतर सगळं क्लीनअप झालंय, सगळ्या गोष्टी झाल्या. माझ्याही स्पीड त्यांच्यात मेडिसिन थ्रू वाढवण्यात आलाय आणि आम्हाला एक अ, सुंदर एक गोंडस बाळ झाले त्यांच्या या ट्रीटमेंट. आम्ही त्यांना आभार मानतोय. पाच वर्षानंतर हा आनंदाचा क्षण आमच्या जीवनात आला. Thank you madam.